तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे मराठी ट्रेडर ईश्वरमध्ये. तर आज आपण बघणार आहोत काय BTC इथनं 5000 पॉईंट मूव्ह करणार का किंवा 3-4 हजार पॉईंट मूव्ह करणार का BTC, हे आपण आज आता इथनं बघणार आहोत. त्याचं लॉजिक पण आपण एक जाणून घेणार आहोत किंवा आपण मार्केटमध्ये खरंच काय घडते किंवा ऑल टाईम आहे तर नाही जाते. आता दिवाळी पण येत आहे, बुलिश बुलरन तर चालले होते ना मित्रांनो. हां ठीक आहे, चला कुठला टाईम न वेस्ट करता आपण मागची व्हिडिओ जी बनवली तिचा ॲनालिसिस थोडा आपला चुकला होता, पण हा चुकू शकत नाही. आपण एक प्रेडिक्शन आज करू शकतो. मागच्या ॲनालिसिसमधून मी शिकलो ते मी प्रेडिक्शन करू शकते नाही का. मी डायरेक्ट असं सांगू नाही शकत की तुम्ही हेच करा तुम्ही तेच करा, नाही. तर कुठला टाईम न वेस्ट करता आपले इमोशन्स साईडला ठेवून आपण सर्वात प्रथम ॲनालिसिस चालू करतोय. तर मित्रांनो आपण जर का बघितलं तर हा झोन काय मित्रांनो, हा एक रेजिस्टन्स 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 रेजिस्टन्स, वरतून एक सपोर्ट, हा 4 hour time frame कायम लक्षात राहू. रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेजिस्टन्स, हा जे ब्रेकआउट आलेले आहे मार्केटने रॅली कुठपर्यंत गेलेली तुम्ही इथनं बघू शकता. इथनं रॅली डायरेक्ट निघालेली तर कम से कम 14,000 10,000 अशा पॉईंटचीच रॅली निघालेली आहे. ओके, इथं सपोर्ट, इथनं लिक्विडिटी ग्रॅब झाली, इथला सपोर्ट ब्रेक होऊन रिट्रेस झाला, याला काय म्हणतात लिक्विडिटी ग्रॅब. रॅली किती 10,000 पॉईंट कमीत कमी म्हणतोय मी. सेम टू सेम सिच्युएशन कुठे आहे, सेम टू सेम सिच्युएशन्स कुठे आहे, सेम टू सेम सिच्युएशन इथं. इथनं ही आपण 5000 पॉईंटची रॅली एक्सेप्ट नाही करू शकत का मित्रांनो? तुम्हीच मला सांगा आपण एक्सपेक्ट करू शकतो की नाही. हे माझं काय ते एक प्रेडिक्शन टाईप म्हणू शकता तुम्ही. ओके, हे काय एक प्रेडिक्शन. इथनं एक पुलबॅक का घेत आहे मी तुम्हाला ते पण दाखवून देतो. आता हा काय तर एक रेजिस्टन्स झोन आहे ज्याला मार्केट रिस्पेक्ट करते. मार्केट गेलं इथं रिस्पेक्ट करला नाही, जी रॅली चालू कराल ना भावांनो तुम्हाला माझ्या रूममध्ये विठू माऊलीची शपथ, हे विठू माऊलीच्या आशीर्वादाने ही जी रॅली ना चांगली चालली माझी, एवढंच माझी इच्छा आहे. म्हणजे हे जो काही पुलबॅक येतोय ना इकडं, हा पुलबॅक एक मॅन्डेटरी पुलबॅक आहे. हा पुलबॅक म्हणजे इथलं काय तर रिस्पेक्टेड झोन आहे. इथून पण एक रिस्पेक्ट देऊन जेव्हा ही क्रॉस करेल ना, अरे बापरे, म्हणजे रॅली म्हणजे रॅली मित्रांनो, वन साइडेड मूव राहा. आणि month is also at the <clears throat> ते नाही होणार, म्हणजे लॉस तर नाही जाणून नाही होईल तर प्रॉफिटच होईल. जेव्हा पुलबॅक नंतर जी रॅली, आपलं एक प्रेडिक्शन काय मित्रांनो, आपले प्रेडिक्शन आहे. तर कुठलाही टाइम वेस्ट न करता मित्रांनो, तुम्हाला काय, तुम्हाला आत्ताच रॅलीमध्ये एंट्री घ्यायची, हे माझं प्रेडिक्शन आहे. मी असं म्हणत नाही की प्रत्येकाने एंट्री घ्या, पण असं मार्केटमध्ये होऊ शकतं. कारण की जे माझं ॲनालिसिस आहे, जेव्हा एक ब्रेकआउट येण्या बाकी, बरोबर आहे, तुम्हाला मान्य आहे, तोच ब्रेकआउट आत्ता येणार. दिवाळी एक महिना पूर्ण होल्ड करा हा ब्रेकआउट आणि let see what happens next. Okay, तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. कृपया सबस्क्राईब करा. आणि मला दोन आपले जे काही फॉलोअर आहेत पंढरपूरचे, तर त्यांचे मॅसेज पण केला होता की एक नंबर लॉजिक आहे व्हिडिओ वगैरेमध्ये. जी लिक्विडिटी ग्रॅब सेटअप्सचं जे काही होतं याच्यात कशामध्ये, तर गोल्डमध्ये. तर मित्रांनो तुम्ही रॅली बघितली असेल कशी झालेली तिथनं पण रॅली. हा जो सेटअप आहे भरपूर आपले पंढरपूरच्या भावांना आवडलेला आहे. आणि मित्रांनो तुम्हाला आज पण सांगतोय, कुठला इंडिकेटर तुम्ही यूज करू नका, आणि ते यूज केल्यावर पण तुम्हाला काय चांगले रिझल्ट्स भेटणार नाही, म्हणजे नाही म्हणजे नाही. कारण की काय, तर इंडिकेटरमध्ये मजा नाही मित्रांनो. इंडिकेटर मला एक सांगा, हे मार्केट आहे, हे मूव्ह झाल्यावर हे डाऊन साईड आलं, अप्स म्हणजे अपसाईड गेलं, तेव्हाच जो तुमचा काही EMA तो इथनं काय तो असं असं वर जाणार, तो असं असं करणार आहे, बरोबर की नाही? आणि मग तुम्ही त्याच्या बेसवर ट्रेड घेशाल हे कोणी सांगितलं तुम्हाला? पहिले मार्केट मूव्ह होईल, तुम्ही प्राईज ॲक्शनवर जास्ती फोकस करा, बाकी तर आम्ही काही बोलणार नाही तुम्हाला. धन्यवाद.